हा मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण सगळ्यांना आता म्हणजे या ठिकाणी आलेलो आहे मी वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेच्या कामाकरिता. आणि मित्रांनो, हे शिलोना येथे आलेलं आहे. म्हणजे इकडं मी पाच सात जर पावलं टाकले तर आपल्याला हा बोगदा दिसतो आहे, परंतु हा बोगदा मराठवाड्यामध्ये आहे. हा निरंजन भाऊ आडे माझ्यासोबत आहेत. निरंजन भाऊ आडे यांच्या आग्रहास्तव आम्ही इथे आलेलो आहे. आणि निरंजन भाऊ, तुमच्या विनंतीला मान देऊन आज आम्ही आलेलो आहे.
बोला ना सर.
तसं आहे तर स्लीपर देखील आलेलं आहे. म्हणजे स्लीपर आल्यानंतर काय होत असतं मित्रांनो, की स्लीपर आल्यानंतर म्हणजे वाईगोळ मानोरा इथे स्लीपर आलेले आहे. त्या स्लीपर आल्यानंतर मग मोठा जो गिट्टी असतो, बोल्डर गिट्टी ज्याला आपण म्हणतो, तर ती या लाईनवर टाकण्यात येते. आणि मग बोल्डर गिट्टीनंतर त्यावरती स्लीपर जे आहे मित्रांनो, जे की सिमेंटचे बनवतात आणि मनमाड येथून ते येत आहेत. आणि त्या ठिकाणी आपण वाईला जर बघितलं तर रोज साधारणतः शंभर ते दीडशे ट्रक त्या ठिकाणी स्लीपर हे येत आहेत. आणि मग त्यानंतर जी पट्टी आहे मित्रांनो, पट्टी त्यावरती आथरल्या जाते आणि ह्या सगळ्या अत्याधुनिक मशिनरीच्या द्वारा सगळं काम होतं. आणि मग यानंतरची परिस्थिती जी आहे, हे सध्या पुसद आणि उमरखेड हा साधारणतः बेचाळीस किलोमीटरचा जो बेंच आहे आणि या बेंचमध्ये आपण जर पुसद, उमरखेड आणि दिग्रसपर्यंतचा पट्टा मित्रांनो बघितला तर त्यामध्ये जे आहे तर एवढ्या पंचेचाळीस किलोमीटरमध्ये आपल्याला पाच बोगदे असलेले दिसतात. पुसद विभागामधला बोगदा हा बोगदा अठराशे मीटरचा आहे आणि पुसदचा धुंदी घाटातला बोगदा हा यामधील सर्वात मोठा अडीच ते पावणे तीन किलोमीटरचा आहे. त्यानंतर दुसरा बोगदा वसंतपूर खर्डा इथला आहे मित्रांनो. येथीलही बोगदा जर आपण बघितलं तर त्याचीही मित्रांनो जी तर ती चौदाशे मीटरची आहे. म्हणजे आणि बरेचसे बोगदे जे आहे, मग याच्यानंतर हर्षीचा बोगदा जो आहे तोही आपण बघणार आहोत. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये मित्रांनो आपलं दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरचं काम मला आता पूर्वी आम्ही दिग्रसचे व्हिडिओ टाकायचो, दिग्रस नंतर दारव्हा टाकले, त्यानंतर आम्ही यवतमाळचे व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवर टाकले. आणि हे सगळं टाकत असताना मग पुसदचे लोक कमेंट करायचे, पुसदचे आपले फॉलोअर की पुसद विभागातील काम दाखवा. पुसदचा आम्ही काल दाखवला. उमरखेडचे आपले प्रेक्षक होते निरंजन भाऊ आळे, माझ्यासोबतच आहेत. आता निरंजन भाऊ आळे इथं पकडा एक मिनिट, असंही आम्हाला यायचं होतं तर आणि मग आता काल एक कमेंट आली आपल्याला हदगाव त्या साईडचं काम, तर त्या साईडच्या कामाला मित्रांनो ज्या वेळेला आम्ही जाणार आहे तर निश्चितपणे निरंजन भाऊ तुम्ही पण सोबत येणार आहे, येणार का नाही?
बिलकुल बिलकुल, हो बिलकुल.
कारण हदगाव त्या विभागामध्ये मित्रांनो काम थोडं अद्यापची पोझिशन आहे, मी सध्या काही अपडेट घेतलेलं नाही, पण निश्चितपणे आपण लवकरात लवकर तो घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो.
बोला निरंजन भाऊ थोडं.
तर मंडळी, आता आपण आहो पाथरवाडीमध्ये. पाथरवाडीचं आहे टी थ्री आणि आपण आता याच्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाणार टी फोर, टी फाईव्ह असे ब- बरेचसे वेगवेगळे टर्नल आहेत तिथं.
हां
आता पहिला टर्नल कारखान्याच्या समोरचा जे आहे हे पाथरवाडीचा आणि समोरचे आता शिळोण्याचे दोन बोगदे येऊन जाईल, मग नंतर एक हारशीचा, तसे तिन्ही आपण दाखवायचा प्रयत्न करूया तुम्हाला.
हां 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 आणि पण बोला थोडं हा बोगद्याबद्दल.
तर.
मित्रांनो, हा जो टनल टनल जो आहे तर हा टनल जवळपास अठ्ठावीसशे मीटरचा आहे मित्र.
चला आतमध्ये जाऊया थोडं, आतमध्ये जाऊ. हां.
अठ्ठावीसशे मीटर म्हणजे.